आमदार santosh bangar यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. santosh bangar यांच्याकडून मतदानाच्या गोपनीयतेचा भंग करण्यात आलाय. मतदान केंद्रात आमदार santosh bangar यांच्या संशयास्पद हालचाली दिसल्या. महिलेला मतदान कसं करायचं समजावून सांगतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला. तर santosh bangar यांनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर स्वतःचा एक व्हिडिओ सुद्धा काढला. हिंगोलीमध्ये मतदानाच्या खोलीत मोबाईलमध्ये त्यांनी चित्रीकरण केलं. evm machine जवळ मोबाईल नेण्यास बंदी असताना सुद्धा त्यांनी जवळ व्हिडिओ शूट केलं. मतदान केंद्रात santosh bangar यांच्याकडून घोषणाबाजी करण्यात आली. हे दोन दृश्य आपण पाहतोय. महिलाला मतदान कसं करायचं हे समजावून सांगताना त्यांचा एक व्हिडिओ समोर आला, तर दुसरा व्हिडिओ हा evm machine जवळ मोबाईल नेण्यास बंदी असताना सुद्धा त्यांनी मोबाईल जवळ नेत व्हिडिओ शूट करून घेतलं, त्याचा सुद्धा व्हिडिओ.
मला असं वाटतं की किमान लोकप्रतिनिधींनी लोकशाहीची चाड ठेवली पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी निवडणुकांमध्ये आपण कसं वागतो आहोत, आपण काय संकेत देतो आहोत, काय संदेश देतो आहोत याचा विचार केला पाहिजे, असं माझं मत आहे.